नमस्कार. आज आपण महिला दिनानिमित्त विशेष भेट घेतोय, ती म्हणजे पिंपरी चिंचवड शाखेतील विशेष महिला रश्मिताई धावडे, ज्या स्पोर्टमध्ये अव्वल आहेत. मात्र त्यांनी जेव्हा पोलीस या वेशातील परिधान केलं तेव्हा त्यांच्या अचानक वडिलांचे छत्र हरवल्यामुळे त्यांना अतिशय दुःखद वेदना झाल्या. त्या बाबतीत आपण बोलूयात. मॅडम, काय वाटलं तुम्हाला जेव्हा तुम्ही पोलीस या क्षेत्रामध्ये सामील झालात, जेव्हा वडिलांचं क्षेत्र हरवलं तेव्हा कसं वाटलं?
म्हणजे माझी अशी अपेक्षा होती की वडिलांनी आयुष्यभर कष्ट केले, आई वडिलांनी, तर त्यांनी जे माझ्यासाठी केलं, आमच्या बहिणीसाठी वगैरे केलं, तर तिथून पुढे आम्हालाही संधी मिळावी की त्यांची सेवा आम्ही करावी. पण असं झालं की मी भरती झाले आणि ट्रेनिंगवरून आल्या आल्याच माझ्या वडिलांचं अचानक निधन झालं. तर एक फर्स्ट पेमेंट सुद्धा माझ्या वडिलांनी घेऊ शकले नाही, तर त्याची थोडी खंत वाटते.
घेऊ शकले. बघा, म्हणजे ज्या क्षेत्रासाठी स्वीकारलेलं पाऊल होतं ते म्हणजे खाकी, आणि त्या खाकीमधलं एक ही अंतर्मन दुःखद करून गेलं ते म्हणजे काय, वडिलांचं छत्र, ज्यांनी या वेशाला पाहणं गरजेचं होतं, बघितलं, मात्र पहिला सॅलरी त्यांच्या हातात द्यायची इच्छा होती, ती पूर्ण न झाल्यामुळे त्या वेदना जाणवू लागल्या. मात्र ह्या ताई तिथेच थांबल्या नाही बरं का. या ताईंनी त्यापुढेही स्पोर्टमध्ये आपण कुठल्या कुठलं पारितोषिक मिळवलं?
सर, मी ऑल इंडिया पोलीस शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये ब्रॉन्झ मेडल आहे माझं पिस्टल शूटिंगमध्ये.
हा, Okay.
State championship, open state चॅम्पियनशिपमध्ये 50 metre pistol शूटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल आहे. आणि त्यानंतर लगेच 2022च्या ओपन नॅशनलमध्ये 50 मीटर फ्री पिस्टलमध्ये टीम चं ब्रॉन्झ मेडल आहे, गोल्ड मेडल आहे.
असं तुमच्या आवडत्या अशा या वेशाला आणि तुमच्या मुलाला काय आवडतं यामध्ये विशेष करून?
माझी एक 11 वर्षाची मुलगी आहे, तर तिला माझा युनिफॉर्म तर आवडतोच.
हा हा
आणि जेव्हा तिला समजतही नव्हतं, म्हणजे एक आयडियल काय असतं, आदर्श काय असतं, पण तिने तिच्या मताप्रमाणे मला एकदाच एक वाक्य बोलली होती की आई मला तुझ्यासारखं व्हायचंय.
हा हा ओके. क्या बात है.
ते वाक्य मला इतकं आवडलं की मी सतत आता त्या वाक्यासाठी धडपड करत असते की माझ्या मुलीला वाटतं की तिने माझ्यासारखं व्हावं.
वा वा.
म्हणजे कुठल्या आईला मोठं प्राऊड फील होण्याची ही एकच संधी आहे की तिच्या मुलीला वाटतं की तिने तिच्या आईसारखं बनावं.
संदेश अतिशय प्राऊडफुल वाटलं असेल खरंच ना, कारण ज्या मुलीला अपेक्षा आहे की मीही आईसारखं बनावं, हेसाठी पाऊल फुलच आहे. आणि तुम्हाला आणखीन या विषयामध्ये तुमच्या मिस्टरांची सहाय्यता कशी?
माझ्या मिस्टरांचे नेहमी मला मदत होते, कारण ते स्वतः स्पोर्ट्समध्ये आर्मीमधून ते बॉक्सिंग 12 वर्ष खेळले, ते आर्मीकडून सर्व्हिसेस खेळले, नॅशनल्स खेळले.
हा, बर.
त्याच्यामुळे स्पोर्ट्ससाठी त्यांचा कधीच बॅकफूट नाहीये माझ्यासाठी.
हो.
इवन मी 7 महिन्याची गर्भवती असताना सुद्धा त्यांनी मला नॅशनल खेळायला लावली आणि मला एकच वाक्य म्हणायचे, तू गर्भवती आहेस, तू काही आजारी नाहीयेस, त्याच्यामुळे तू प्रॅक्टिस कर आणि तुझा गेम फिजिकली हॅरेसमेंट करणारा नाहीये, तुझा माइंडचा गेम आहे, त्याच्यामुळे तू प्रॅक्टिस केली पाहिजे.
हम्म. अरे हो. हा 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 हा
आणि असं करत त्यांनी मला पूर्ण 8 महिने मी सराव पण करत होते पिस्टल शूटिंगचा आणि प्लस 7व्या महिन्यामध्ये मी अमृतसरला नॅशनली खेळायला गेले होते.
हा हा. बर. वा, म्हणजे बघा, महिला ही काही निर्णय फास्ट घेऊ शकते आणि ते अचीव करू शकते. त्या मॅडमने आपल्याला दाखवून दिलं. आणि या मॅडमचं एक वैशिष्ट्य असं आहे की ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी नवचैतन्य निर्माण करण्याची तयारी असते. कारण हे खरे, कारण बोलका स्वभाव असल्यामुळं त्या ठिकाणी आपण वातावरण कसं ठेवतो,
नक्कीच छान.
छान ठेवतो आहे का नाही? आज या महिला दिनानिमित्त आपण इतर महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
महिला दिनानिमित्त मी एकच सांगेल की ज्या दिवशी महिला महिलेच्या हाकेला धावून येईल तर तो खरा महिला दिवस असेल. महिला दिवस साजरं करणं म्हणजे तुम्ही एन्जॉय करणं किंवा तुमच्या स्वातंत्र्य जगाला दाखवून देणं हे नाहीये, तर तुम्ही मूल्यमापन करा की तुमच्याकडून दुसऱ्या महिला किती सुशिक्षित होत आहेत, तुमच्याकडून किती मूल्य जपली जात आहेत महिलेसाठी, किंवा एक ज्या आपल्यापेक्षा खालच्या स्तरावर काम करतायत किंवा ज्या पीडित आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही काय काय कर्तव्य करताय, तर याचं मूल्यमापन करणं म्हणजे खरा महिला दिवस साजरा करणं असेल.
अतिशय विशेष, सुरेख आणि छान. या व्यतिरिक्त आपणाला दुसरी आवड काय?
या व्यतिरिक्त प्रत्येक गृहिणीची आवड असते स्वयंपाक करणं, मला खूप आवडतं.
छान. अरे वा वा वा. आज आपण दिलखुलास India now 24 news चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.